मंडळी, कॅप्टन रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने T twenty world cup फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेला सात धावांनी पराभूत करत इतिहास रचलाय. rohit sharma आणि virat kohli यांच्यासह टीम इंडियानं दमदार कामगिरी करत भारताला दुसऱ्यांदा T twenty world cup मिळवून दिलाय. या वर्ल्ड कप विजयानंतर rohit sharma, virat kohli आणि रवींद्र जडेजा यांनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. या विजयामुळे फक्त भारतीय खेळाडूच नव्हे तर कोट्यवधी क्रिकेट चाहतेही भावूक झालेले दिसले. कॅप्टन rohit sharma, virat kohli आणि हार्दिक पांड्या यांच्यासह अनेक खेळाडूंच्या डोळ्यात अश्रू दिसले. या सर्वांच्या सेलिब्रेशनचे आणि अगदी रडण्याचे व्हिडिओही सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. आपल्या आवडत्या खेळाडूंच्या डोळ्यात आनंदाश्रू बघून त्यांचे चाहते भावूक झाले. या विजयानंतर रोहितने हा सर्वोच्च आनंदाचा क्षण लेकीसह साजरा केला. रोहित शर्माने त्याचे लेक समायराला कडेवर घेत बार्बाडोसच्या किंगस्टन ओव्हलला फेरी मारली. rohit sharma हा टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी सहकुटुंब रवाना झाला होता. त्याची पत्नी रितिका सचदेव आणि लेक समायरा टीम इंडियाच्या प्रत्येक मॅचसाठी मैदानात उपस्थित असायच्या. रोहित शर्मानं विजयानंतर पत्नी रितिका सचदेव हिला मिठी मारत आनंद व्यक्त केला. तसंच त्याने लेक समायरा हिला खांद्यावर बसवून अंतिम फेरीसाठी जमलेल्या सर्व प्रेक्षकांना अभिवादन केले. rohit sharma आणि त्याच्या मुलीचे हे फोटो आणि व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत आहेत.